आपण पाहतोय जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडलंय. आताची एक महत्वाची घडामोड आपण पाहतोय. जयंत पाटलांनी आपल्या पक्षाचं प्रदेशाध्यक्ष पद हे सोडलंय. आताची या क्षणाची महत्वाची बातमी, शशिकांत शिंदे हे नवे प्रदेशाध्यक्ष होणार असल्याचं कळत आहे. महत्वाची अपडेट म्हणावी लागेल, जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पद आता सोडलंय. गेल्या काही दिवसांपासून प्रदेशाध्यक्ष पद सोडणार अशा चर्चा सुरू होत्या आणि आता ते घडलंय. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडलंय आणि आता नवे प्रदेशाध्यक्ष हे शशिकांत शिंदे होणार असल्याचं कळत आहे. आताची महत्वाची घडामोड आपण पाहतोय. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचं प्रदेशाध्यक्ष पद जयंत पाटलांनी सोडलंय आणि आता शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष होणार असल्याचं कळत आहे. आताची महत्वाची घडामोड, महत्वाची अपडेट आपण पाहतोय. Jayant Patil हे प्रदेशाध्यक्ष पद सोडणार, शरद पवार गटाचं प्रदेशाध्यक्ष सोडणार हे अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती आणि आता अखेर ते घडलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, महत्वाची अपडेट म्हणावी लागेल, जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडलंय.
Jayant Patil हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जवळपास 7 वर्षापेक्षा अधिक कार्यकाळ प्रदेशाध्यक्ष होते. काही दिवसांपूर्वी पुण्यात ज्यावेळेस शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिवस साजरा होत होता त्याच दिवशी त्यांनी या पदावरनं मुक्त करण्याची विनंती सार्वजनिकरित्या मंचावरनं शरद पवारांना केली होती आणि त्यानंतरनच या संदर्भातल्या काही घडामोडी घडताना दिसत होत्या. आता जी माहिती समोर येते त्यानुसार Jayant Patil यांनी स्वतःचं जे प्रदेशाध्यक्ष पद आहे ते सोडणं जवळपास स्पष्ट केलेलं आहे आणि त्यांच्या जागी जे साताऱ्यातून विधान परिषदेचे आमदार आहेत शशिकांत शिंदे यांची निवड जवळपास निश्चित मानली जाते. एका बाजूला शशिकांत शिंदे यांच्याबरोबरच राजेश टोपे यासह काही इतरांची नावं सुद्धा खूप चर्चेत होती, पण शशिकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असून पुढच्या आठवड्यामध्ये याबाबतची अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुद्धा पत्र काढलं जाईल असं सांगितलं जातं. यामुळे आता स्पष्ट झालं आहे की Jayant Patil यांच्या रिक्त जागेवर शशिकांत शिंदे यांचं जे नाव आहे ते जवळपास निश्चित होताना.
निश्चितच सागर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत आणि जयंत पाटलांनी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष पद हे सोडलंय आणि आता नवे प्रदेशाध्यक्ष हे शशिकांत शिंदे होणार आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष आता शशिकांत शिंदे होणार असल्याचं कळत आहे आणि पुढच्या आठवड्यात ते प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारतील अशी माहिती कळते आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष पद जयंत पाटलांनी सोडले आणि आता त्यांच्या जागी शशिकांत शिंदे हे नवे प्रदेशाध्यक्ष असतील असं कळत आहे आणि त्यांचा प्रदेशाध्यक्ष पद ते पुढच्या आठवड्यात स्वीकारतील अशी माहिती मिळते आहे.
तर 15 जुलैला शशिकांत शिंदे हे पदभार स्वीकारणार असल्याचं कळत आहे. शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आता नवे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि आता 15 जुलैला ते आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारतील. Jayant Patil यांच्याकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्यात आला आहे. तर मंगळवारी शशिकांत शिंदे हे आपला पदभार स्वीकारतील. 8 फेब्रुवारी 2024 पासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे Jayant Patil हे प्रदेशाध्यक्ष होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊया. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, नेमकं कधी हे प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा शशिकांत शिंदे हे स्वीकारतील, एकंदरीत त्यांचा कारकिर्दीचा आढावा सांगाल?
Jayant Patil यांचं जे नाव आहे ते त्यांच्या ऐवजी आता शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडनं शशिकांत शिंदे यांचं नाव निश्चित मानलं जाते. पुढील आठवड्यामध्ये याबाबतची अधिकृत घोषणा होईल असं शरद पवार राष्ट्रवादी पार्टीमधल्या एका वरिष्ठ नेत्यांनी NDTVला माहिती दिलेली आहे. अर्थात राजकीय गोष्टी ह्या ऐकीव असल्या जरी जोपर्यंत पत्र काढत नाही तोपर्यंत याबाबतची निश्चिती सांगता येणार नाही या, पण तूर्तास तरी पुढल्या आठवड्यामध्ये याबाबतचं अधिकृत पत्र निघेल असं सांगितलं गेलेलं आहे. आणि मुद्दा उपस्थित राहतो की शशिकांत शिंदे यांचंच नाव का, तर यामागची काही प्रमुख कारणं आहेत. यामध्ये शशिकांत शिंदे हे पश्चिम महाराष्ट्रातून येतात. दुसरी गोष्ट, शशिकांत शिंदे हे मराठा समाजातून येतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचं सातारा पश्चिम महाराष्ट्र जे विशेषतः वजन आहे ते मराठा वोट बँकवर अधिक आधारित आहे. यामुळे शशिकांत शिंदेचं नावाचं प्राधान्याने विचार आहे. दुसरी गोष्ट की शशिकांत शिंदे हे साताऱ्यातून यापूर्वी कोरेगाव मतदारसंघातून प्रतिनिधित्व करत होते. गेले 2 टर्म त्यांचा पराभव झालेला आहे, पण ते सध्या विधान परिषदेचे सदस्य आहेत. आणि दुसरी गोष्ट की नवी मुंबईत जी APMC मध्ये माथाडी कामगार नेते म्हणून शशिकांत शिंदेची ओळख आहे. आपणास माहित आहे की APMC ही एक आर्थिक मोठी उलाढाल करणारी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि इथे जे जे माथाडी नेते आहेत त्यांच्याकडे आर्थिक सधनता आणि दुसरी गोष्ट की बहुतेक इथले जे माथाडी कामगार आहेत किंवा माथाडी परिवार जो आहे तो कनेक्टेड टू पश्चिम महाराष्ट्र आहे. यामुळे शशिकांत शिंदेच्या निवडीचा एक प्राधान्यानं विचार झालेला असं सांगितलं जातं. शशिकांत शिंदे यांच्याबरोबर राजेश टोपे आणि सुनील भुसारा यांची देखील नावं ही चर्चेत होती. पण मुळात सुनील भुसारा हे आदिवासी प्रतिनिधित्व करणारे नेते आहेत, पालघर जिल्ह्यातनं येतात ते, आणि दुसरीकडे राजेश टोपे हे मराठवाड्यातनं येतात. हे दोन्ही माजी आमदार आहेत. यामुळे कदाचित विद्यमान सदस्यामध्ये शशिकांत शिंदे यांचं नाव हे अधिक प्रभावी ठरल्याचं म्हटलं जातं. आणि आपणास माहित आहे की सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे या जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पार्टीचा हा कायम नेतृत्व देण्याचा एक भाग आहे, त्यांचा प्रभावशाली भाग असलेला एक मतदार आहे. यामुळेच कदाचित शशिकांत शिंदे यांची निवड महत्वाची मानली जाते. पुढील कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पार्टीमध्ये आपणास माहित आहे की एकतर सत्तेच्या बाहेर आहे, अशा परिस्थितीत मराठा चेहरा, दुसरा एक आर्थिक सधनता याचा सुद्धा विचार पार्टीच्या काही हाय उच्चस्तरीय नेत्यांनी केल्याचं म्हटलं जातं. यामुळे शशिकांत शिंदे यांच्या नावाला शिक्कामोर्तब झाल्याचं सांगितलं जात आहे.
निश्चितच सागर, आणखी एक महत्वाचं म्हणजे रोहित पवार देखील प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत होते आणि त्यांनी जयंत पाटलांबाबत नाराजी व्यक्त केली होती.
वास्तविकतेत रोहित पवार हे स्वतः प्रदेशाध्यक्ष पदासाठी फारसं कधी इच्छुक नव्हते, पण रोहित पवारांचा आग्रह मात्र Jayant Patil यांच्याऐवजी नवं नेतृत्व किंवा नवीन चेहरा द्यावा अशा स्वरूपाचा कायम राहिला. म्हणजे त्यामुळेच त्यांनी अनेक ठिकाणी रोहित पवारांचे जे समर्थक लोक आहेत त्यांनी उघड पद्धतीने भाषा सुद्धा या संदर्भात जयंत पाटलांच्या विरोधात केलेली होती. रोहित पवारांनी थेट जयंत पाटलांच्या नावाला विरोध सुद्धा केलेला आपणास माहित आहे. पण रोहित पवारांच्याच जवळचे जर म्हटले गेले तर तसं सुनील भुसारांचं नाव खूप अधिक चर्चेत होतं. त्यांच्याचप्रमाणे शशिकांत शिंदे हे सुद्धा भलेही शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांच्या जवळचे मानले जात असले तरी आता राष्ट्रवादी शरद पवार पार्टीमधल्या अंतर्गत जो राजकारणाचा भाग आहे, विशेषतः जयंत पाटलांच्या विरोधामध्ये जे कोण आहेत त्यांची एकत्रित मूठ बांधण्याचं काम रोहित पवार करतायत. आणि यामुळेच की काय की Jayant Patil यांच्याऐवजी आता शशिकांत शिंदे यांना नावाला दुजोर जो आहे तो देताना दिसून येतोय. आणि कुठे ना कुठेतरी रोहित पवार सुद्धा त्यांच्या जवळचे भविष्यातले निकटवर्ती जे जे लोक आहेत त्यांचे नवीन प्रदेशाध्यक्षांच्या नियुक्तीनंतर पक्ष संघटनामध्ये महत्वाच्या की पोस्टवर त्यांचे नेते दिसतील असं म्हटलं जातं. विशेषतः रोहित पवारांचा आग्रह शरद पवार राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष रोहित पाटील यांना करावं यासाठी आहे. आता या पदावर Jayant Patil यांचा वरदहस्त असणारा मेहबूब शेख हे सध्या पदावर आहेत, पण मेहबूब शेख यांची सुद्धा पुढील कालावधीमध्ये काही काळात उचलबांगडी होईल असं म्हटलं जातं. आणि प्रदेशात्मक संघटनात्मक होताना जे बदल होत आहेत.
निश्चितच सागर, आपण असे सोबत राहा. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक विजय चोरमारे आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. सर, शशिकांत शिंदे आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष झाले आहेत. आता या घडामोडीकडे तुम्ही कसं पाहताय?
पहिली गोष्ट म्हणजे जयंत पाटलांनी परवा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यांचा वर्धापन दिनाचा समारंभ झाला होता त्या दिवशी त्यांचा राजीनामा म्हणजे सादर जाहीरच केलं होतं की मी राजीनामा शरद पवारांच्याकडे देतोय म्हणून. कारण त्यांच्या कारकिर्दीला 3 वर्षाची एक प्रदेशाध्यक्षपदाची एक टर्म असते, 2 टर्म 6 वर्ष, 3 वर्षाच्या 2 टर्म, आणखी त्यानंतरही 1 वर्षात 7 वर्ष त्यांची कारकीर्द झाली होती. त्यामुळं त्यांना त्या पदावरून बाजूला होणं आवश्यकच होतं. संघटनेत तशी मागणी होती, कारण कसं असतं कुठल्याही संघटनेत काही थोडी खांदेपालट झाल्याशिवाय तिथं नव्या लोकांना संधी मिळत नाही, साचलेपणा येतो. त्यामुळे मला वाटतं जयंत पाटलांनी तो जो राजीनामा ऑफर केला होता तो आता तुम्ही सांगतायत बातमी, त्यानुसार तो मंजूर झाला असावा. आणि मग शशिकांत आता अध्यक्षपदाची निवड अधिकृत मला वाटतं 15 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची, त्या बैठकीत शशिकांत शिंदे यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब होते की आता अधिकृत घोषणा झाली मला माहित नाही, आता तुम्ही सांगताय त्या बातमीनुसार. पण म्हणजे हे बदल अपेक्षित होते. दुसरी युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदासंदर्भात तसंच आहे, कारण मेहबूब शेख हे बराच काळ त्या पदावर होते, त्यामुळं आता एकदा प्रदेशाध्यक्ष बदलल्यानंतर आपोआप सगळ्या संघटनात्मक पातळीवर बऱ्याच पातळीवर बरेच बदल होणं अपेक्षित आहे. आणि ते बदल जर प्रदेशाध्यक्ष पद नवीन येत असतील आता आणि शशिकांत शिंदे येत असतील तर मग शेवटी प्रदेशाध्यक्ष आपल्या विश्वासातली एक टीम तयार करत असतो, आपल्या विश्वासातलं काही पदाधिकाऱ्यांना सोबत घेत असतो. त्यानुसार संघटनेत पुढच्या काळात ही आता एवढ या व्यतिरिक्त आणखी काही बदल होत राहतील असं मला वाटतं.
निश्चितच. आणखी एक महत्वाचं म्हणजे सर, रोहित पवार यांनी सुद्धा या प्रदेशाध्यक्षपदाच्या ते सुद्धा शर्यतीत होते आणि त्यांनी सुद्धा जयंत पाटलांबाबत नाराजी व्यक्त केली होती, पण त्यांचं नाव मात्र प्रदेशाध्यक्षपदासाठी जाहीर झालं नाहीये.
नाही, खरं पहिली गोष्ट खरी की रोहित पवार यांनी विरोध केला होता, कारण मला वाटतं लोकसभा निवडणुकीच्या नंतर नगरमध्ये जो एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा मेळावा झाला, त्या मेळाव्यात जाहीरपणे जे रोहित पवार यांनी प्रदेशाध्यक्ष बदलाची मागणी केलेली होती आणि त्यावेळी Jayant Patil त्याचवेळी मंचावर असताना उपस्थित उभे राहून म्हणले होते की थोडी कळ करा, विधानसभा निवडणुका होऊ द्या, विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मी आपण होऊन हे पद सोडणार आहे. मला वाटतं त्यामुळं रोहित पवारांची मागणी तर होतीच, कारण कसं आहे या पक्षात गटतट असतात सगळ्याच पक्षात, तसं या पक्षात सुद्धा गटतट होते. गटतट असण्यापेक्षा रोहित पवारांची मत असं असावं की आता किती 2 टर्म झाले, 6 वर्ष झाले, संघटनेत बदल व्हायला पाहिजे, बदल झाल्याशिवाय संघटना गतिमान होत नाही. दुसरी गोष्ट तुम्ही म्हणताय त्यानुसार रोहित पवारांची झाली नाही, रोहित पवारांना प्रदेशाध्यक्ष करावं यासाठी ती त्यांची मागणी नसावी, कारण Jayant Patil प्रदेशाध्यक्ष असताना रोहित पवारांना संघटनेत जे अपेक्षित काम करायला पाहिजे होतं ती संधी त्यांना मिळत नव्हती, त्यामुळे त्यांच्याबद्दल ती नाराजी होती जयंत पाटलांच्या बद्दल. त्यामुळे आता बदलानंतर बाकी सगळ्या गोष्टी दूर होतील, म्हणजे रोहित पवारांनी जी
निश्चितच. धन्यवाद विजय सर, आपण या सगळ्या सविस्तर विश्लेषणाबद्दल.